गणेशोत्सवात माधुरी हत्तीणीची जीवनगाथा देखाव्यातून सादर. रुकडी, तालुका हातकणंगले येथील सौरभ भरत भोकरे यांच्या घरगुती गणेशोत्सवात यावर्षी एक वेगळा देखावा साकारण्यात आलाय. माधुरी म्हणजेच महादेवी हत्तीणीची संपूर्ण जीवनगाथा या विषयावर आधारित हा देखावा प्रेक्षकांचं विशेष आकर्षण ठरतोय. माधुरी हत्तीणीचं बाल्य, तिचे मानवी नात्यांशी असलेले जिव्हाळ्याचे नाते आणि तिचे अखेरपर्यंतचे जीवन या सर्वांचा भावनिक व कलात्मक पद्धतीने आढावा या देखाव्यात घेण्यात आलाय. गणेशोत्सवाच्या निमित्तानं घरगुती पातळीवर साकारलेली ही कल्पक मांडणी भक्तांना प्रेरणादायी आणि आकर्षक ठरते आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.